तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता थंडीचा क- प्रकोप खूप वाढत आहे, त्यामुळं आपल्याला पुढील मृगबहार नियोजनासाठी काय काय करायचं आहे याच्यामध्ये थोडेसे चेंजेस आहे. तर ते जे बदल करायचे आपल्याला त्याच्यावर आपण आज बोलणार आहे. तर ज्यांना आपल्याला पुढच्या जूनचा मृगबहार धरायचा आहे आणि अशा प्रकारच्या बागा आज आहे जिथे यावर्षी मृगबहार फेल गेला होता, मृगबहार फुटलेलाच नव्हता, अशा लोकांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर बघा, आता हे जे झाड आहे हे पाच वर्ष पूर्ण होऊन म्हणजे साडेपाच वर्ष झाड झालेलं आहे. मधी मधी आंबेबार मृगबहार दोन तीन वेळा याच्यामध्ये घेतला आहे, हलका पतला हलका पतला. तर हे जे तुम्ही आता पानगळ बघताय ती ही थंडीची पानगळ होणं स्वाभाविक आहे, ती होणारच शंभर टक्के. तर त्याला आपल्याला रोखता येत नाही, त्याच्यासाठी फक्त पानगळीचा जास्त प्रादुर्भाव होऊ नये. म्हणजे कसा की हे जे पानं गळल्यानंतर आपल्याला जी काडी बघायला मिळते, वाळली काडी, ही काडी जास्त पडू नये, काडी वाळू नये. हे बघा, इथे खूप जास्त काडी पडलेली आहे, काही झाडात कमी आहे, काही झाडात जास्त आहे. अशा काही झाडामध्ये तुम्हाला बघायला मिळेल की इथे खूप कमी आहे काडी, म्हणजे कमी नाही पण आहे. तर अशा प्रकारे पानगळ झाल्यानंतर त्याच्यामध्ये लवकर फुटवा निघावा, जसं की आता इथे आपण बघू शकता, ही जे नवती इथे निघाली आणि वर असा माव्याचा अटॅक पण आहे, काही नवतीला नाही आहे, काहीला अटॅक आहे. तर हा मावा जो आहे हा आपला शेंडा थांबवतोय, याला कंट्रोल करणं गरजेचं आहेच. पण सध्याची परिस्थिती अशी आहे की मावा दर चार दिवसाला येतोय, त्यामुळं माव्यासाठी खूप अधिक अधिक खर्च करू नका. त्याच्यासाठी साधे साधे कीटकनाशक दर आठवड्याला दहा दिवसाला मारले तर योग्य राहील. हा झाला आपला विषय मावा कंट्रोल करणे आणि पानगळीचा पहिला विषय. याला जे आपण बेसल डोस म्हणतो, बेसल डोस टाकायचं किंवा स्टोरेजची तयारी करायची, तर स्टोरेजच्या तयारीसाठी आपल्याला पुढच्या पंधरा दिवस तरी काही करायचं नाही. काही करायचं नाही म्हणजे खत वगैरे काही टाकायचं नाही. बेसल डोस जो आहे तो आपण वीस ते पंचवीस जानेवारी नंतर टाकूया, जेणेकरून त्यावेळेस थंडीचा प्रकोप कमी होईल कमी होईल आणि आपले झाडं अपटेक करायला लागतील. तर हे नवती लवकर वाढावी आणि जिथून पान गळलं तिथे नव तिथे लवकर डोळा भुगून बाहेर पडावा, याच्यासाठी आपल्याला एकोणीस एकोणीस आणि ह्युमिक ॲसिडवर भर द्यायचा आहे. सोबत आपल्याला सिलिकॉन पावडर, जे की आपण सिलिकॉन गोल्ड नावाने प्रेफर करतो किंवा सांगतो, तुम्ही कुठलंही घेऊ शकता, पण सिलिकॉन पावडर, सिलिकॉन गोल्ड हे आपल्याला ड्रिपनी पण सोडायचं आहे एकरी एक किलो, आणि वर स्प्रेमध्ये पण ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये झाडं ट्रेसमध्ये जास्त जात नाही. तर हा एक प्रयोग करायचा आहे. आणि एकोणीसशे एकोणीसशे दोन किंवा तीन डोस दिले तरी योग्य राहील. डोसमध्ये आपल्याला याची जे झीज झालेली आहे झाडाची ती भरून निघेल आणि त्यानंतर आपल्याला बेसल डोस टाकायचा आहे आणि तो कोणता टाकायचा आहे तो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आणि राहिला पाण्याचा विषय, बरेच लोकांचं म्हणणं आहे पाणी कसं द्यायचं, फ्लोनी की ठिबकणी. आता इथे बघा डीप सॉईल आहे ही, पाणी देणं फ्लोचं गरजेचं होतं, पण लांबलचक प्लॉट आणि थोडं पाण्याचं नियोजन लाईटीमुळं होत नाही, त्यामुळं आपण इथे फ्लोचं पाणी न देता ठिबकच्या पाण्यावरच भर दिलेला आहे. ठिबकचं पाणी इथे शेतकऱ्यांना द्यायला सांगितलं आहे. डबल लाईन करायची गरज होती, अजून यांनी केलेलं नाही आहे. तुम्ही ती चूक करू नका, डबल लाईन करायलाच पाहिजे. डबल लाईन केली तर झाडाच्या पूर्ण घेऱ्यावर त्याला पाणी भेटतं, खोडापर्यंत ठिबकचं पाणी जात नाही आणि आपल्या झाडाला बुरशीचा अटॅक वाढत नाही. अशा प्रकारे आपल्याला पाण्याचं नियोजन करायचं आहे. पाणी वापसा कंडिशननुसार एका वेळेस तुम्ही सात आठ तास ठिबकणी देऊ नका. एका वेळेस जास्तीत जास्त दोन तासाच्या वर ठिबकचं पाणी गेलं नाही पाहिजे आणि दोन तासानंतर त्याचा वापसा जेव्हा होईल, दोन दिवसांनी हो की तीन दिवसांनी हो, तीन दिवसांनीच आपल्याला पाणी द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पाण्याचं नियोजन करायचं आहे. आणि <clears throat> जे ज्यांची हलकं रान असेल त्यांनी शक्यतोवर फ्लोचंच पाणी द्या. फ्लोच्या पाण्याने नवती चांगली निघते आणि फ्लोच्या पाणी दिल्यानंतर त्याचा वापसा जेव्हा होईल आठ दिवसांनी, सहा दिवसांनी किंवा पंधरा दिवसांनी, कितीही दिवसांनी हो, जेवढ्या दिवसांनी त्याचा वापसा होईल तेवढ्या दिवसांनीच वापस पाणी द्या. आणि आता ज्यांचा मृगबार हार्वेस्ट झाला आहे त्यांना आंबेबार निघण्याची दाट शक्यता आहे, ती शक्यता नाकारता येत नाही. आंबेबार हा पानगळीनंतर येण्याची शक्यता जास्त राहतो आणि आंबेबाराला फेवरेबल वातावरण पण आहे. त्यामुळं ज्यांना मृगबाराची तयारी करायची पण आंबेबार निघतोय अशांनी आंबेबाराकडे फक्त आणि फक्त दुर्लक्ष करा. त्याच्यासाठी कुठलाही गा बारगळीचा स्प्रे मारू नका, बार गळणार नाही शंभर टक्के. पामी पाणी कमी अधिक करू नका की जेणेकरून बाबा तुम्ही तुमचा बार फुटतोय आणि तुम्ही पाणी कमी केलं म्हणजे बार थांबल आणि नंतर पाणी दिल्यावर नवती वाढेल असं होत नाही. त्यामुळं जरी बार निघत असेल तर पाणी आहे असं द्या. त्यानंतर पाणी दिल्यानंतर पाणी देत राहा आणि जसा बार निघेल तसा निघू द्या. तो बार निघाल्यानंतर सेटिंग झाल्यावर आपण ठरवूया की याला याचं काय करायचं आहे, की याला काही न्यूट्रिशन देऊन थोडं थोडं वाढवायचं आहे की आहे असंच राहू द्यायचं आहे. तर आता आजची माहिती जे तुम्हाला मिळाली ती पुढच्या वीस दिवसासाठी कायम राहील. वीस दिवसानंतर आपल्याला पुढील निर्णय बदलायचे राहील, त्यावेळेस आपला व्हिडिओ बघून तुम्ही निर्णय बदलू शकता. धन्यवाद.